वड्यांचे तेच तेच प्रकार जर तुम्ही खाऊन कंटाळला असाल तसे हे मिश्र डाळीचे एकदम कुरकुरीत, प्रोटीनने भरपूर, खूप जसं पौष्टिक मस्त वडे नक्की करून बघा. अगदी कमी तेलकट झटपट होतात. आता वड्यांबरोबर खाण्यासाठी एक लाल चटणीसुद्धा दाखवलेली आहे. एक 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. आता ही चटणी फक्त वड्यांबरोबरच नाही तर इडली, डोसा, अप्पम, उत्तपम सगळ्यांबरोबर खाऊ शकता. एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल तर भाजी म्हणून चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता. प्रत्येकाला कळेल अशा साध्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. शिवाय कमी साहित्यात भरपूर टिप्स आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघा. आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात लाल चटणीपासून करूया. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम तेलावर इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. सोबतच 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. दोन्ही जिन्नस साधारणतः मध्यम आचेवर रंग न बदलता न करपता फक्त एक मिनिटभर आपण थोडंसं वर खाली परतून घेतलं आहे. यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे. हे सुद्धा एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही किंवा खूप जास्त याला काळपट करायचं नाही, नाहीतर चवीत थोडासा फरक पडतो. थोडंसं वर खाली करून घेतलं की 2 मध्यम आकाराचे आपण टोमॅटो रफली चिरून घेतलेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो किंवा जिन्नस पटकन लवकर नरम पडतात किंवा लवकर परतले जातात. मीठ घालून हे परतून घेतल्यामुळे पटकन टोमॅटोला पाणी सुटतं. आता या पाण्यामध्येच टोमॅटो साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आचेवर आपण थोडासा नरम होईपर्यंत परतून घेणार आहोत. टोमॅटो 2 मिनिटात नरम झालेला आहे. असं हे उलथानानेच आपण याला मॅश करून घेतलं आहे. टोमॅटो असा अगदी लगदा होईपर्यंत आपण चांगलं करून घेतलं आहे. एक चटपटीत चटणी होण्यासाठी चमचाभर भिजवून घेतलेली चिंच घातली. तुम्ही कोरडी चिंच घातली तरीसुद्धा चालू शकेल, पण भिजवून घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, यामध्ये छान ते एकजीव होतात आणि मिक्सरला छान याची पेस्ट होते. नसेल तर तुम्ही अख्खी चिंच छोटी गोळी घातली तरीसुद्धा चालू शकेल. जिन्नस चांगली थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तुमच्याकडे अख्खी काश्मीरी मिरची असेल ती परतताना तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता छान चटपटीत आंबट गोड चटणी होण्यासाठी थोडासा गुळाचा खडा घातला आहे. एक 3-4 चमचे आपण इथे भाजलेली डाळवं घेतलेली आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरीसुद्धा चालू शकेल. या दोन्ही जिन्नसांमुळे याला छान दाटसरपणा येतो. आता गरजेपुरतं थोडंसं पाणी घालून छान बारीक चटणी आपण फिरवून घेतली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ही चटणी अशीच खाऊ शकता, पण पटकन संपवावी लागेल. आता याला आपण फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्यामुळे एक तर चवीलाही छान लागते आणि चटणी पचायलाही हलकी जाते, म्हणून आपण याला आता फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी चमचाभर तेल छान कडकडीत आपण फोडणी पात्रात गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी, अगदी चिमूटभर हिंग घेतलेला आहे, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली आहे. फोडणी पटकन या चटणीवर घालायची आहे. ही चटणी ना गरम गरम भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागते, कारण या नाश्त्यानंतर थोडीशी चटणी उरलेली होती, आम्ही ती चपातीबरोबर खाल्ली आणि घरातल्या सगळ्यांना खूप जास्त आवडली. तर घरामध्ये एखाद्या दिवशी वेगळं काहीतरी करायचं असेल तशी ही चटणी तुम्ही करून ठेवू शकता. गूळ, चिंच, टोमॅटो, कांदा आणि सगळी बाकीची जिन्नस घातल्यामुळे चवीला चटणी अगदी छान लागते. नक्की करून ठेवा.
आता इथे आपण पटकन हा कुरकुरीत कमी तेलकट वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. असे वडे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, प्रवासाला जाताय तर प्रवासाला नेऊ शकता. 2 दिवस हे वडे अगदी व्यवस्थित राहतात. इथे आपण मिश्र डाळीचे वडे तयार करणार आहोत, तर त्यासाठी घरातल्या एखाद्या कोणत्याही मेजरिंग कप किंवा वाटीच्या प्रमाणाने घेतलेल्या सगळ्या डाळी मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण 1 वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे. याच वाटीने अर्धी वाटी किंवा 50 ग्राम आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला इथे तुरीची डाळ घ्यायची असेल तर ती सुद्धा अर्धी वाटी तुम्ही वापरू शकता. 4 मिश्र डाळींपासून आज आपण कुरकुरीत पौष्टिक प्रोटीनने भरपूर वडे बघणार आहोत. तुम्ही फक्त चणा डाळीचे वडे केले तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. या सगळ्या डाळी वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम आहेत आणि कपाने मोजाल तर साधारणतः 1.5 कप आहे. तर या सगळ्या डाळी एका भांड्यामध्ये काढून 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि साधारणतः तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत घातलं आहे. तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर रात्री डाळी भिजत घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. जर संध्याकाळी करायचं असेल तर दुपारी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. असं छान डाळी भिजून तयार होतात. डाळी चांगल्या भिजून घेतल्या की चाळणीवर काढून पुन्हा नळाखाली स्वच्छ डाळी धुवून घेतल्यात, म्हणजे यातला जो चिकटपणा आहे, काही वास वगैरे आहे तो निघून जातो. आता या भिजवलेल्या डाळीपैकी अर्धी वाटी डाळ आपण बाजूला काढून घेतली आहे, ती नंतर वापरणार आहोत. तर उरलेल्या डाळी थोड्या थोड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता यासोबतच इथे आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एकदम छान झणझणीत वडा आवडत असेल तर एक 5-6 हिरव्या मिरच्या तुम्ही वापरू शकता. सोबतच 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता एक सांगायचं राहून गेलं, तुम्ही जर हे वडे श्रावणात करत असाल, तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर इथे कांदा लसूण तुम्ही न वापरता चटणी आणि वडा करू शकता. सोबतच 8-10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातली आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता अशी ही भरड किंवा जाडसर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद मिक्सरला करून घेतलं की अशी छान याची भरड होते. आता हे सगळं आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. अगदी 4 घाण्यांमध्ये असं हे आपण मिक्सरला भरड करून घेतली आहे. आता मगाशी आपण अर्धा कप जे डाळ काढून ठेवलेली होती ती भिजवलेली यामध्ये घालणार आहोत. असं केलं की खाताना ना दाताखाली डाळ आली की अगदी छान कुरकुरीत वडा लागतो आणि दिसायलाही छान दिसतो. सोबतच इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा, तो सुद्धा चौकोनीस पण मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. अगदी बारीक चिरून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. एक 5-6 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. तुम्ही बारीक चिरलेला पालक घेतला तरीसुद्धा चालू शकेल. चमचाभर धने जिरे पूड घेतलेली आहे. चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे. डाळीचे वडे असल्यामुळे हिंग जरूर घाला, कारण पचायला अन्न हलकं जातं आणि चवीलाही छान लागतं. आता चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. इथे आपण ही सगळी जिन्नस आता कालवून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही. आता घेतलेलं जिन्नस सगळ्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घ्या, सगळ्या टिप्स वापरा, म्हणजे हे छान याला बाइंडिंग येईल, वडा अगदी छान तुमचा तयार होईल. आता एखाद्या वेळेस मिश्रण जर पातळ झालं, जास्त पाणी यामध्ये राहिलं तर एखाद 2 चमचे तुम्ही इथे तांदूळाचं पीठ वापरू शकता.
पण शक्यतो नाही जमेल तितकं करा, कारण वडा कुरकुरीत तो होतो पण आतून तो घट्ट किंवा कडक होतो. म्हणून शक्यतो या डाळीमध्ये पाण्याचा अंश नसावा याची तुम्हाला काळजी घ्यायची. असं हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट पीठ आपलं तयार झालं आहे. आता ज्या कढईमध्ये तुम्हाला वडे तळायचे आहेत ते सुरुवातीला आपण तेल गरम करत ठेवलं आहे. असं तेल गरम करत ठेवलं की अगदी आयत्या वेळेस वडा तुम्हाला त्यामध्ये घालता येतो. वडे थापताना हात ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पीठ हाताला चिटकून बसू नये. आता लहान मोठा जसा तुम्हाला वडा लागत असेल तसा गोळा घेऊन हातावर छान गोलसर करून घ्यायचा आहे आणि दोन तळाच्या हाताच्या मध्यभागी ठेवून आपल्याला जमेल तितका छान हलकासा चपटा वडा करून घ्यायचा आहे. आता हा वडा जितका चपटा कराल तितकं यामध्ये तेलाचा अंश कमी राहील आणि कमीत कमी तेलामध्ये छान कुरकुरीत वडा तळला जाईल. म्हणूनच जेव्हाही तुम्ही वडा सहा करताना खूप जास्त चपटा करायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत कमी तेलकट तुमचे वडे तयार होतील. आता वडा केल्यावर अजिबात कुठल्या ताटामध्ये वगैरे ठेवायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला तेलामध्ये घालायचं आहे. म्हणूनच सुरुवातीला सांगितलेलं होतं तेल गरम करत ठेवा, नंतर तुम्हाला वडा चपटा करून घ्यायचा आहे. आणि अजिबात घाई करायची नाही, जसं जमेल तसं एक एक वडा तुम्हाला घालायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता वडे घातल्यानंतर मोठ्या आचेवर सुरुवातीला 1-2 मिनिटं आपण करून घेतलं आहे. जर वडे तुमचे हलके झाले असतील तसं हे पटकन तेलावर तरंगू लागतात. आपले हे तीनही वडे असे छान तेलावर तरंगू लागलेले आहे, म्हणजे 100% तुमचे वडे घट्ट न होता छान हलके झालेले आहे. उलतपालत करत मोठ्या आचेवर साधारणतः 3 ते 4 मिनिटं छान आपण तळून घेतले आणि तळल्यानंतर असे एखाद्या अशा जाळीवर काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल सगळं निघून जातं आणि यामध्ये घातल्यावर तुमचे वडे छान कुरकुरीत होतात. असे वडे तळा, यावर काढून घ्या, म्हणजे छान बराच वेळ हे कुरकुरीत राहतील. आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण छान तळून घेणार आहोत. वडे तळताना शक्यतो इतकीच काळजी घ्या, तेलाचा ताव छान कडकडीत गरम असावा. वडे तेलामध्ये घातल्यावर गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे छान तो कुरकुरीत होतो. आणि दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं आपण गोल्डन रंगावर तळून घ्यायचं आहे. असे हे तुमचे कुरकुरीत वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. पीठ जरी तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवलं की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला तळून खाता येईल. जर तुम्हाला तळणीचे वडे आवडत नसेल तर शॅलो फ्राय करून थोड्याशा तेलामध्ये तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. तर बघितलं, खूप कमी तेलकट, एकदम खुसखुशीत कुरकुरीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा डाळवडा किंवा डाळीचे वडे तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 14 वडे आपले तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या cooking ticket marathi मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, पिन कमेंटमध्ये वेबसाईटची लिंक आहे, WhatsApp number आहे, तुम्ही नक्की मेसेज करू शकता. शिवाय आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात, तिथून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.